मित्र हो, नमस्कार. आपल्या महाराष्ट्रातल्या सरकारने, नोकरशाहीने राजकारण्यांचा, सरकारमधील घटकांचा आदर करावा, त्यांना मान सन्मान द्यावा अशी अपेक्षाच व्यक्त केली नाही, तर त्याच्यासाठी आता एक जी आरच काढलेला आहे. म्हणजे थोडक्यात काय, कायदा केलेला आहे. हे कायदा करून मान सन्मान मिळवण्याचा हा प्रकार आहे. मुळात मान सन्मान, प्रेम, जिव्हाळा, आदर ह्या गोष्टी कायद्याच्या नाही आहेत, तर त्या कायद्याच्या बाहेरच्या असतात. पण इथे कायद्याच्या आत जाऊन नोकरशाहीने सरकारमधल्या घटकाला, त्याही राजकीय घटकाला मान सन्मान दिलाच पाहिजे असा कायदा केला. मला वाटतं असं कायदा करणारं महाराष्ट्र हे दुर्मिळातलं दुर्मिळ राज्य असावं. आत्तापर्यंत परंपरेनुसार, रीतिरिवाजानुसार, प्रोटोकॉलनुसार एकामेकाला मान सन्मान देण्याचा एक रूढ असा समज आपल्याकडे होता आणि तो वापरात होता. पण काही लोकप्रतिनिधींनी तक्रार केली की सरकारी अधिकारी आम्ही त्याच्या कार्यालयात गेल्यानंतर आमच्याशी नीट बोलत नाहीत, ते उठून उभे राहत नाहीत, नमस्कार म्हणत नाहीत, आमच्या कामाकडे दुर्लक्ष करतात, आमच्या प्रतिष्ठेकडे दुर्लक्ष करतात, अशा काहींनी तक्रारी केल्या आणि त्या तक्रारीवरचा एक उपाय म्हणजे हा कायदा आला. आता ह्या कायद्यात काय म्हटलेलं आहे की नोकरशाहांमधल्या सगळ्या मोठ्या नोकरांनी, छोट्या नोकरांनी आपल्या कार्यालयात आमदार, खासदार, मंत्री जर कुणी आले तर त्यांनी चटकन आपल्या खुर्चीतून उभे राहायचं आहे. मग नमस्कार करायचा, तोही हसतमुखाने, त्रासिक चेहरा करायचा नाही. मग अतिशय नम्र होऊन, लीन होऊन त्यांना विनंती करायची, तुम्ही बसा, चहा घ्या, पाणी घ्या, तुमचं काम काय आहे सांगा. असं झाल्यानंतर नोकरशाहीने सत्ताधाऱ्यांना किंवा राजकारण्यांना आदर दिला असा त्याचा अर्थ होईल. आणि जे कुणी हे करणार नाहीत अर्थातच त्यांना त्याची शिक्षा होईल. मान सन्मान ह्याविषयी कोणाचाच विरोध असता कामा नये, पण कायदा करून, सक्ती करून, तंबी देऊन, धमकी देऊन मान सन्मान कसा काय घेता येईल? पण सरकारच्या डोक्यात हे कोणी घालणार नाही आहे, कारण त्याला वाटतं की आता आपण सन्मानाच्या क्षेत्रामध्ये गेलेलो आहोत, नोकरशाही आपल्याला शरण जाईल, आपल्याला नमस्कार करेल आणि आपल्याला कामं सांगताना चांगल्या प्रकारचं उत्तर देईल, ते लोकांच्यामध्ये आपण नेऊ.
हे करण्याची वेळ का आली? खरं म्हणजे हे उलटे होतं. गेल्या पाच सहा वर्षामध्ये लोकप्रतिनिधींनी, छोट्या किंवा मोठ्या लोकप्रतिनिधींनी अनेक अधिकाऱ्यांच्या तोंडाला डांबर फासलेला आहे. त्यांना फोनवरून शिवीगाळ केलेली आहे, त्यांना समारंभात बसवून शिवीगाळ केलेली आहे, त्यांना अपमानास्पद वाटावे अशी सातत्याने आपली संस्कृती दाखवलेली आहे. एवढंच नव्हे, अजूनही काही नेते असे आहेत की ते कलेक्टरसारख्या मोठ्या पदावरच्या माणसाला तुला अरे तुरे बोलतात. ते कलेक्टर कुठे गेला असं ते म्हणत नाहीत. तो कलेक्टर कुठे गेला बघ, तो एस पी कुठे गेला बघ, तो अधिकारी कुठे गेला बघ, म्हणजे हे कुठे मान देतात त्यांना. उलट नोकरशहा हे आपले नोकर आहेत, आपली चमचेगिरी करण्यासाठी आहेत, आपल्याला नमस्कार करण्यासाठी आहेत, आपल्या मागे मागे येण्यासाठी आहेत, असं असा समज आपल्या राजकारण्यांनी केलेला आहे आणि हा गाव पातळीपर्यंत आहे. गावात एखादा आमदार गेला तर त्या भागातली सगळी नोकरशाही त्या आमदाराचा बडेजाव करण्यामध्ये व्यस्त होते. राज्यघटनेने हे जे तीन घटक आहेत, कायदेमंडळ, कार्यकारी मंडळ, न्यायमंडळ, यांना त्यांच्या त्यांच्या प्रतिष्ठा जपण्याची स्वायत्तता घटनेनुसारच दिलेली आहे. हे परस्परांना जबाबदार असलेल्या व्यवस्था आहेत. ह्या परस्परांचा आदर करणाऱ्या संस्था आहेत. कायदा काढायची गरज काय झाली, का निर्माण झाली? लोकप्रतिनिधींना वाटतं की आपण आपला राजकारण, आपला पक्ष आणि सरकारमधलं स्थान हे जगातल्या सर्वात सर्वश्रेष्ठ स्थानापैकी एक आहे. त्यामुळे त्याचं डोकंच काम देत नाही एकदा निवडून आल्यानंतर. निवडणुकीच्या काळामध्ये जो रोज प्रचार काळामध्ये शंभर शंभर लोकांच्या पायावर डोकं टेकवतो, तो निवडून आला की या सगळ्यांनी त्याच्या पायावर डोकं टेकवायला पाहिजे, असा अप्रत्यक्ष सिद्धांत झालेला आहे. आपण टी व्हीवर बघतो, इकडे बघतो, तिकडे बघतो, समारंभात बघतो, लोकप्रतिनिधींच्या पायावर डोकं टेकवणाऱ्यांची संख्या का वाढली? हे लोक नाही आहेत, हे लोकप्रतिनिधींचे मालक आहेत. त्यांच्या मतातून हा नेता तयार होतो, त्याच्या मतामुळं हा मंत्री तयार होतो. त्यामुळं कुणी कुणाच्या पायावर डोकं टेकवायला पाहिजे? तर हे पोज देऊन आपल्या पायावर सामान्य जनता कसं डोकं टेकवत आहे हे सांगण्याचा प्रयत्न करतात आणि त्याच्यातून आपलं मोठंपण व्यक्त करण्याचा प्रयत्न करतात. ब्रिटिश गेल्यानंतर ह्या कल्पना सगळ्या बंद होतील असं वाटलं होतं. प्रोटोकॉलच्या जुन्या कल्पना जाऊन नव्या कल्पना येतील असं वाटलं होतं, पण ते काही आपल्याकडे झालेलं नाही आहे. तुम्ही कोणत्याही शहरामध्ये जा, वाहतूक नियंत्रण करणारा जो पांढऱ्या कपड्यातला पोलीस असतो त्याला पाहत तुम्ही एक तास थांबा, त्या एका तासात त्यांनी किमान पाच पंचवीस वेळेला सॅल्यूट ठोकलेले असतात. मी तर सकाळचा संपादक असताना एक कॉन्स्टेबल ट्रॅफिक कंट्रोलर दिवसभर आठ दहा तासाच्या ड्युटीत किती वेळा सॅल्यूट करतो ह्याचा आकडाच काढला होता आणि तो चार पाचशेच्या पुढे गेला होता. ह्याचं काम काय? ट्रॅफिक कंट्रोल करणं. पण ह्याच्यावर लादलं काय? सलाम करणं. आमदाराला सॅल्यूट ठोक, कलेक्टराला सॅल्यूट ठोक, तहसीलदाराला सॅल्यूट ठोक, लाल दिव्याची गाडी वाजली सॅल्यूट ठोक. अरे तुझा रोज सॅल्यूट ठोकायचा आहे की ट्रॅफिक कंट्रोल करण्याचा आहे? त्याच्याविरुद्ध थोडा आवाज उठवला होता म्हणून ते कमी झालं होतं. नंतर पुन्हा हळूहळू सुरू झालं. की ही व्यवस्था अशी आहे की प्रत्येकाला वाटतं आपल्याला कोणीतरी नमस्कार करावा. वरच्याला वाटतं त्याच्या खालच्याने, त्याच्या खालच्याला वाटतं त्याच्या खालच्याने, असं करत करत एक सॅल्यूट ठोकणारी, नमस्कार करणारी, खोटा खोटा आदर सत्कार करणारी व्यवस्थाच आपल्याकडे तयार होते. नोकरशाही तर फार चांगली आहे असं समजायचं कारण नाही. त्यांच्यातले कोणीतरी स्वतःहून लोकप्रतिनिधींच्या पायावर डोकं टेकवलं असेल, त्यांच्यातल्या कोणीतरी चमचेगिरी केली असेल, म्हणून हे सगळ्यांच्या वाट्याला आलं. आता बबन नमन कर, हे का आलं बबन नमन कर? आणि मी पुन्हा पुन्हा सांगतोय, आदराची भावना ही तुमच्या मनात असायला पाहिजे की आपण कुणाला नमस्कार करतो आहोत, त्याचे लायकी काय, त्याचे चारित्र्य काय. पदावर गेला की माणूस शुद्ध होतो का? जसा बी जे पीने कारखाना काढलेला आहे, गुंडांना शुद्ध करायचा, भ्रष्ट लोकांना शुद्ध करायचा. कुणाला नमस्कार करतो आहोत आपण? कुणाला बंदोबस्त देतो आहोत? पण लोकशाहीमध्ये काही गोष्टी अशा आहेत की त्याच्यामुळे काहीतरी भलतंच घडतं. आपल्या देशातला सगळ्यात मोठा गुंड अरुण गवळी निवडून आला आणि आमदाराची शपथ घेतल्यानंतर त्यांनी सरकारकडे मागणी केली, माझ्या जीवाला धोका आहे, मला संरक्षण द्यायला पाहिजे. आणि झक मारत सरकारला अरुण गवळीला संरक्षणासाठी दोन कॉन्स्टेबल द्यायला लागले. आणि ज्यांना संरक्षणाची खरी गरज आहे जगण्या मरण्याच्या लढाईमध्ये, त्याच्याकडे कोणी बघत नाही. मुद्दा हा आहे, हा विकत घेतलेला, दादागिरी करून घेतलेला, तंबी देऊन धमकी देऊन घेतलेला आदर सत्कार आहे. नोकरशाही उद्या कुणासमोरही झुकेल, मान खाली करेल, खोटं खोटं हसेल, खोटा खोटा नमस्कार करेल आणि ते पाहून लोकनेते, लोकप्रतिनिधी हे पण खोटे खोटे आनंदी होतील, कारण त्यांना त्यांचं मन सांगत असतं हे जे नमस्कार करतायत हे कायदा केल्यामुळे नमस्कार करतायत, हे मनापासून नमस्कार करतच नाहीत. त्यामुळे लोकशाहीमध्ये एकीकडे लोकांना जबाबदार असण्याचं तत्व बाजूला पडलेलं आहे. ह्या सगळ्या व्यवस्था, न्यायालय, कार्यकारी मंडळ, कायदेमंडळ ह्यांनी लोकांना जबाबदार असलं पाहिजे असं आपलं तत्व सांगतं. पण ह्यांच्या दरबारात लोकच गुलाम होतात आजही. कोणता अधिकारी लोकांना लवकर भेटतो? कोणता नेता लोकांना लवकर भेटतो? हे आठ आठ तास, दहा दहा तास बाहेर बाकड्यावर बसतात, झोपा काढतात आणि दोन्ही हात जोडून अधिकाऱ्याच्या समोर येतात आणि त्याला बोलवताना साहेब म्हणत नाही, देवा म्हणतात. जो जनतेचा सेवक असायला पाहिजे तो देव झाला, तो मालक झाला. नेते पण देव झाले, नेते पण मालक झाले आणि जनता कायद्याने स्वतंत्र असली तर मानसिकतेच्या पातळीवर ती कोणाची ना कोणाची गुलामच राहते. त्यामुळं अशी गुलामगिरी टाळायची असेल, मानसिक गुलामगिरी, तर लोकप्रतिनिधींनीच थोडंसं शहाणं व्हायला पाहिजे ना. कायदा करून कसं काय नमस्कार घेता तुम्ही? परंपरेनुसार जे चालत आलेले ठीक आहे, आणि जो नमस्कार करतो त्याला प्रतिष्ठा नाही आहे का? उद्या एकदा एकदम मोठ्या पदावरचा, मोठ्या सुपर क्लास वन अधिकारी त्याला झेडपीचा अध्यक्ष म्हणाला, त्याला पंचायत समितीचा सभापती म्हणाला, अरे उठ, हा कायदा आमदार खासदारापुरता केला आहे ठीक आहे, पण खालचे लोक उद्या उठणार आहेत ना. ते जसे लोकप्रतिनिधी आहेत तसं आम्ही पण लोकप्रतिनिधी आहोत, आमच्या क्षेत्रात आम्हाला नमस्कार करायला पाहिजे. ही लोकशाही कशासाठी आहे? नमस्कार घेण्यासाठी, सक्तीनं सन्मान घेण्यासाठी, समोरच्याला गुलाम करून त्याच्याकडे आदर मागण्यासाठी, काय लोकांचे सेवक होऊन कामं करण्यासाठी? हे जर जागोजाग असे मालक तयार होत असतील, हे जागोजाग मानसिक गुलाम करणारे तयार होत असतील आणि संस्कृतीचा टेंबा मिरवणाऱ्या बी जे पी सरकारलाच असा आदेश काढावा लागत असेल तर हा महाराष्ट्र कुठे चालला आहे? इथली संस्कृती कुठे चाललेली आहे? इथल्या मानापमानाच्या कल्पना कुठेपर्यंत आलेल्या आहेत? कधीही कायदा करून आईने बाळाला दूध पाजावे असं सांगता येत नाही, कारण दूध पाजणं हा भक्तीचा, वात्सल्याचा, जिव्हाळ्याचा विषय आहे, तो कायद्याचा विषय नाही. हाच नियम इकडे लागू आहे.
एखादा लोकप्रतिनिधी वाईट असेल, त्याच्याविरुद्ध खटले चालू असतील, तो अटक होऊन बाहेर पडला असेल तरी कलेक्टरनं या साहेब कसे आहात, नमस्कार असं म्हणायचं आहे का? आणि त्याचे परिणाम काय होतील लोकांमध्ये? नोकरशाहीच्या क्षमतेवर त्याचे काय परिणाम होतील? तिच्या प्रतिमेवर, प्रतिष्ठेवर, विश्वासार्हतेवर काय परिणाम होतील? ह्या सगळ्यांचा विचार करून ही नमस्कार संस्कृती, ही सक्तीची नमस्कार संस्कृती किती ताणवायची याचा सुज्ञ नागरिकांनी विचार करायला हवा असं मला वाटतं. धन्यवाद.